नवापूर जवळ बस व ट्रक अपघात अकरा प्रवासी जखमी सुरतहून एरंडोल, एरंडोल आगाराची बस क्रमांक ब्याण्णव काल सायंकाळी नवापूर जवळील हॉटेलसमोर समोर भीषण अपघातग्रस्त झाली या दुर्घटनेत अकरा प्रवासी गंभीर जखमी झाले मिळालेल्या माहितीनुसार बस चालकाने रस्त्यातील मोठा खड्डा वाचविण्याच्या प्रयत्नात बस विरुद्ध दिसेला घेतली त्याचवेळी समोरून येणाऱ्या लाकडांनी भरलेला ट्रक क्रमांक के ए छप्पन्न एकोणनव्वद या वाहनाने बसला जोरदार धडक दिली धडकेचा आवाज परिसरात घुमल्याने घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली व काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली अपघातानंतर नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली होती मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली जखमी प्रवाशांची नावे पंकज गारसिंग वडवी विशाल छगन कुंभारे यासमीन कलीम खाटिक प्रकाश विठ्ठल मोरे संदीप पांडुरंग पाटील शेख कलीम सतार खाटिक इम्रान मुख्तार शहा नईम अख्तर मोहम्मद हुसेन नशिबी शेख हारून शबाना तुषार राठोड रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे व जीवनधारा रुग्णवाहिका यांच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल करण्यात आले संताप व मागण्या या घटनेनंतर प्रवासी व नागरिकांमध्ये मोठा संताप उसळलाय महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढत असल्याबद्दल प्रशासनावर तीव्र टीका होत आहे स्थानिकांनी रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली जात आहे सम्राट व्ही न्यूज न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी शैल्या गावी यांचा स्पेशल रिपोर्ट